आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. आरोग्यसेवेचा महामेरू असलेले बाजीराव चव्हाण ठरले दिव्यांग बांधवांचे देवदूत. सेवा ही कोणतीही असो, सेवा करण्याचा माणसात मनातून फक्त मानस असायला लागतो. असाच मानस उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांचे विश्वासू युवा सेवा मराठवाडा निरीक्षक माननीय बाजीराव चव्हाण यांनी पुणे शहरात दिव्यांग बांधवांसाठी मोफत ऑटो रिक्षा सेवा चालू करून दाखवला आहे. पुण्यासारख्या मोठ्या शहरात आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात पुणे मुंबईसारख्या मोठ्या शहरात रहिवासी असलेल्या अनेक दिव्यांगांना टॅक्सी खर्च न परवडणारा असल्याने आपले काम करण्यासाठी ते वेळेवर पोहोचू शकत नसल्याने त्यांचे महत्त्वाचे काम मागे पडते, याने त्यांच्यात निराशा तयार होते. ही सर्व परिस्थिती लक्षात घेता पुणे शहरात रहिवासी असलेल्या दिव्यांग बांधवांकरता आरोग्य दूत बाजीराव चव्हाण यांनी पुढाकार घेतला आहे. पुणे शहरातील शिवाजीनगर भागातील बाजीराव चव्हाण युवा मंचचे कार्यकर्ते यांना पुण्यात काही ऑटो रिक्षांना दिव्यांग बांधवांसाठी मोफत रिक्षा सुविधा चालू करण्याचा आदेश केलाय. बाजीराव चव्हाण यांनी आदेश करताच बाजीराव चव्हाण युवा मंच पुणेचे सदस्य असलेले पुणे येथील साई मोरे, सुभाष कानडे या दोन कार्यकर्ते यांनी पुणे शहरातील दोन ऑटो रिक्षाला बॅनर लावून शिवाजीनगर बसस्थानक ते निगडी, भोसरी व पुणे शहर, पुणे रेल्वे स्थानक या पुण्यातील महत्त्वाच्या ठिकाणी दिव्यांग बांधवांच्या सेवेसाठी मोफत रिक्षा सेवा चालू केली आहे. या सेवेमुळे दररोज अनेक दिव्यांग बांधवांना रिक्षात आता मोफत रिक्षा सेवा मिळणार आहे. त्यामुळे पुण्यात आता अनेक दिव्यांग बांधवांना या सेवेमुळे आपल्या खिशाला न परवडणारी प्रायव्हेट टॅक्सी, रिक्षा, बस खर्चपासून मुक्ती मिळणार आहे. या सेवेतून बाजीराव चव्हाण यांनी आपल्या अंगी खरी रुग्णसेवा असल्याचे दाखवून दिले आहे. या नावलौकिक कार्याने बाजीराव चव्हाण यांची पुणे शहरात आता मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. बाजीराव चव्हाण यांनी पुणे शहरात दिव्यांगांसाठी मोफत रिक्षा सेवा चालू करून खरी ईश्वर सेवा जनकल्याणात आहे हे पुन्हा एकदा आपल्या कार्यातून सिद्ध करून दाखवून दिले आहे. तसेच याची चर्चा पुणे शहरात होत आहे. केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.